नमस्कार, Jayashri's Paramparik Recipesमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आपल्याकडे कोणत्याही शुभप्रसंगी आणि श्रावण महिन्यामध्ये अगदी घरोघरी सत्यनारायणाची पूजा केली जाते आणि नैवेद्यासाठी केला जातो तो म्हणजे मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा. तो शिरा आज आपण बनवणार आहोत. नेहमी पण आपण शिरा करतोच, पण खास सत्यनारायणाच्या प्रसादासाठी भक्तिभावाने केलेल्या शिऱ्याची चव जितकी सात्विक व अप्रतिम लागते ती एरवी कधीच लागत नाही. रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा. चला मग साहित्य आणि कृती पाहूया. तर प्रसादाचा शिरा हा सव्वा वाटी किंवा सव्वा किलोच्या मापात केला जातो. तर इथे मी सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप, साखर आणि सव्वा वाटी दूध घेतलं आहे. काही मनुके, काजूचे काप, बेदाणे व बदामचे काही काप घेतले आहे. वेलची पूड आणि एक केळ घेतला आहे आणि जायफळ घेतला आहे आणि तुळशीची पानं घेतली आहेत. तर या छोट्या वाटीने मी सव्वा सव्वा प्रमाणात ह्या सर्व वस्तू मोजून ह्या मोठ्या वाटीमध्ये काढून घेतल्या आहेत आणि केसरच्या काड्या दुधामध्ये भिजत घातल्या आहेत, ते ऑप्शनल आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी जे आपण घेतलेले दूध आहे ते घालून गरम करायला ठेवायचं आहे. तुम्ही अडीच वाटी पाणी वापरू शकता आणि अडीच वाटी दूधही वापरू शकता. आता ह्यामध्ये चमचाभर तूप घालून आपल्याला हे गरम करायला ठेवायचं आहे. आता दुसऱ्या गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपण तूप घालून घेऊया. तर हाय फ्लेमवरती तूप छान तापल्यानंतर गॅसची आच मंद करायची आणि तूप तापल्यानंतर त्यामध्ये रवा घालून घ्यायचा आणि हे सतत आपल्याला हलवून छान असं सोनेरी कलर येऊपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. कढई मोठी घेतली की रवा हा लगेच भाजला गेला जातो. तर सोनेरी कलर येऊपर्यंत हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता रव्याचा कलर अगदी चेंज झालेला आहे. अगदी चार मिनटं लागली आहेत मला हे भाजायला. तर इथे मी काजू आणि बदामचे काप घालून एक मिनिटभर परतून घेणार आहे. रवा छान भाजला गेला म्हणजे शिरा आपला मऊ लुसलुशीत आणि दाणेदार तयार होतो. आता ह्यामध्ये चिरलेली केळी आहेत मी ते घालून हे एकजीव करून घेणार आहे. तो तुपामध्ये आपल्याला हे छान विरघळूपर्यंत अगदी तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे ही केळी आपल्या दाताखाली नाही येणार, त्यासाठी आपल्याला छान हे तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर केळी मी इथं चार मिनटं भाजून घेतली आहे.
आता यामध्ये आपण दूध गरम घालायचं आहे. तर थोडं थोडं दूध यामध्ये आपण घालायचं आहे, कारण ह्याची वाफ आपल्या हातावर येऊ शकते. रवा पण गरम असतो आणि दूध पण गरम असतं, तर चटके लागायची शक्यता असते. आता हे आपण एकजीव करून घ्यायचं आहे. तर छान आपल्याला हे एकजीव करायचं आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून ह्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. तर पाच मिनटं झालेले आहेत. ह्याची वाफ काढल्यानंतर आपण हे तुम्ही पाहू शकता रवा आपला एकदम फुलला गेला आहे. तर आपण हे एकजीव करून घेऊया. साईडनं तूप सुटलेलं आहे, म्हणजे रवा आपला छान हा भाजला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर आपल्याला शेवटीच घालायची आहे. तुम्ही जर आधी साखर घातली तर शिरा हा चिकट होऊ शकतो. आता ही साखर आपल्याला रव्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. अगदी दोन मिनटं लागतात विरघळायला. तर इथं आपली साखर ही विरघळली आहे. तर तुम्हाला आत्ता हा रवा सैलसर सैल वाटतो, पण नंतर ना हा एकदम सुटसुटीत होऊ शकतो. तर इथं वेलची पूड आणि मनुके घालायचे आहेत. आणि केसरचं दूध घालून यामध्ये तुळशीचं एक पान घालायचं आहे. तर शिऱ्यामध्ये तुळशीचं पान घातलं की तो नैवेद्य देवापर्यंत पोचला जातो. आता हे सर्व आपल्याला छान छान असं पाच मिनटं दूध आटूपर्यंत हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला शिरा हा दाणेदार तयार होतो. तर ह्याच्यावरती मी थोडंसं जायफळ हे खिसून घातलं आहे. आता ह्याची आपल्याला अगदी एक मिनटं वाफ काढायची आहे झाकण ठेवून. तर एक मिनटं झाल्यानंतर झाकण काढून तुम्ही पाहू शकता तूप किती साईडनं छान असं सुटलेलं आहे, म्हणजे आपला शिरा हा तयार झालेला आहे. तर देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी हा शिरा आपला तयार झालेला आहे. तर हा प्रसादाचा शिरा तुम्ही शुभकार्यात जरूर करून पहा. तर देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी आपला हा शिरा तयार झालेला आहे. तर पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.